आपण गाडी बशी जायचंय. गाड्या सुटल्या, गाड्या लक्ष द्या. एकोणपन्नास सुटला. पूर्व विशाल गावले आपण गाडी बशी जायचंय. आपले घरचे गाडी बशी वाट बघतायत, लवकर जावा. अतिशय सुंदर. हा निकाल पंच आत्ताचा निकाल द्या. गाडी क्रमांक एकोणपन्नासचा निकाल, एकोणपन्नासचा निकाल. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी खंडा अर्जुन प्रशांतभाई अडीचले सुरेवाडी या गाडीचा एक नंबरला जबर गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. हा गाडी क्रमांक पन्नासचे निकाल दिले बैलगाडी मालक आपल्यावरती ऑप्शन आले डबल वर पळा म्हणून. पळा असेल तर इथे येऊन सांगा.